हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता दुपारची वेळ आहे, कुणालला ना मी स्कूलमधून घेऊन आल्या आणि आज पण बाहेर ना खूप असा पाऊस होता, तर आजचं पण वातावरण एकदम असं बोरिंग होतं. थोडंफार ऊन पडलं की खूप छान वाटते. थोडाफार स्वयंपाक मी बनवून गेलो होतो कुणालला स्कूलमध्ये आणायला आणि तो आता आलाय. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
कुणालची ना आज ओरल टेस्ट होती, तर त्याच्यामध्ये त्याला स्टार भेटलं आणि छान छान ओरल दिली आहे ना, बोलला ना तू? आणि म्हणतो मी मम्मा खूप छान बोललोय. तर बघूया आता मॅम जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा सांगेल कसा बोलला काय, हे की नाही. आणि आल्या आल्या ना लगेच त्याला पॅक केला, कारण आज बाहेर खूप अशी थंडी आहे, वारं पण सुटलंय. तर म्हटलं चला पॅक केला, आता खेळेल थोडा वेळ तो.
आणि 2-3 दिवस ना पाऊस असल्यामुळे वातावरण एकदम पॅक झाले. कपडे वगैरे घरामध्ये सुकवावे लागतात. हलकी फुलकी सुकले आहे थोडीफार, आता हीटरच्या पुढं ठेवीन, मग बाकी सगळे सुकून जातील. इथं चाललं आहे माझं आता कपडे जे सुकले आहेत ना त्यांना व्यवस्थित फोल्ड करून ठेवायचं. आणि पाऊस पण ना खूप म्हणजे खूप आहे, त्यामुळं कपडे वगैरे सुकवायचं खूप अवघड होते. पण चला काही नाही, कारण हीटर वगैरे आहे ना तर सुकून जातील. थोडं वॉशिंग मशीनमध्ये पण मी सुकवून घेतल्यात, तर आरामात आता सुकतील.
झाला तो पेंटिंग करतोय. बघायला ना पेंटिंग म्हणजे असं वाटतं किती साधे आहे, पण त्यानं काढली ना मला खूप आश्चर्य वाटलं की एवढं सगळं ते करू शकतोय. पण छान काढली पेंटिंग त्यानं. आणि इथं बघा हात वगैरे किती छान बनवले, त्याचे केस वगैरे किती मस्त. मला तर खूप छान वाटली शोना पेंटिंग तुझी. आणि त्याला ना पेंटिंग करायची खूप म्हणजे खूप आवड आहे. आता इथं क्लास वगैरे नाहीत जवळपास कुठं नाही, मी त्याला क्लासला घालणार आहे पेंटिंगच्या, कारण त्याला खूप म्हणजे खूप आवड आहे. आणि हां आता ना इथं कलर करायचं चालू आहे. आणि बाहेर पाऊस पण आहे, बाहेर खेळायला पण सोडता येत नाही, तर छान आहे काय ना काहीतरी करतोय आणि खुश असतोय. पेंटिंग करायला आवडतं, फक्त ना अशी पेंटिंगची बुक वगैरे पाहिजेत, कलर वगैरे पाहिजे, मग खुश आहे. आता त्याच्या स्कूलमधून हे पेंटिंगचं बुक आहे ते घरी दिले, कारण आता त्यांचं क्लास वगैरे सगळे संपल्यात, आता एक्झाम चालू आहेत, तर घरामध्ये यूज केलं तरी चालेल. तर मी म्हटलं चल कर पेंटिंग.
आणि आता इथं स्किन कलर द्यायला लागलाय छान छान.
आणि कुणालचं एका साईडला पेंटिंग चाललं होतं, तोपर्यंत मी लगेच स्वयंपाक बनवून घेतला आणि त्याला आता जेवायला दिले. मस्त जेवत TV पण बघायचं चालू आहे आणि जेवायचं पण चालू आहे. खूप खुश आहे कारण त्याच्या आवडीचं कार्टून लागलं होतं. तर बघा डान्स पण चालू आहे.
आणि कुणालला ना स्कूलमधून घेऊन आलो, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला नाही, त्याला जेवायला वगैरे दिलं आणि आराम केला. आणि आता 4:30 वाजल्यात आणि त्याच्यानंतर थोड्या वेळानं तो अर्णव पण आला, कारण अर्णवचे पण एक्झाम चालू आहे. तर अर्णव पण लवकर आला, त्याला पण जेवायला दिलं आणि मस्त झोपून गेली. आता उठले, बाहेर बघते तर ऊन पडलंय, किती छान आणि खूप आनंद झाला की ऊन पडलंय, कारण कपडे धुतली होती ना ते सुकली नाहीत, पण लगेच जाऊन खाली कपडे टाकून आली. आणि दुपारची भांडी वगैरे होती ना ती बघा सगळे क्लीन केले. अर्णव कुणालची पाण्याची बॉटल वगैरे, दुधाची किटली, भरपूर अशी भांडी पडतात दुपारी, तर सगळे भांडे क्लीन केली, किचन कट्टा वगैरे आवरला. अर्णव ट्युशनला गेला होता, तो ट्युशनवरून पण जाऊन आला. आणि तो जेव्हा ट्युशनवरून जाऊन आला ना तेव्हा मला त्यानं आवाज दिला की मम्मा मी आलो तरी अजून झोपली. आणि बाहेर वातावरण थंड असले ना तर खूपच झोप येत्या. मस्त अशी आता झोप झाल्या, चहा वगैरे पण घेतला आणि बाकीचं सगळं आवरलंय. अर्णव खाली खेळतोय. चला तर बाहेर ऊन पडलंय छानपैकी. आणि बाहेर बघा किती छान ऊन पडलंय. अर्णव इथं खेळतोय आपला, ट्युशनमधून पण जाऊन आला आणि छान आता खेळायला लागलाय फुटबॉल. आणि खूप छान वाटतंय ऊन पडलं ना सगळीकडे एकदम असं प्रसन्न होऊन जातं अचानक वातावरण. तर रोजच्या रोज थोडं तरी ऊन पडायलाच पाहिजे. आणि इथं मी एका साईडला ना कपडे घातले, तिथल्या खायला दिदी सुट्टीला गेल्या तिथंच कपडे उन्हात घातल्यात, कारण म्हटलं अचानक पाऊस वगैरे आला तर भिजायला नको. हे अर्णवचं चाललंय मस्त, कुणाल झोपला, इथं अर्णव खेळतोय फुटबॉल.
आणि चला आता कुणाल झोपलाय तोपर्यंत माझी बाकीची कामं आवरतो, कारण अर्णव कुणाल स्कूलमधून आले ना सगळीकडे पसाराच करतात. ते जेव्हा स्कूलला जातात तेव्हा एकदम घर चकाचक असतं आणि एकदम छान वाटतं. पण ते दोघं स्कूलमधून आले ना बॅग हे ते इकडं तिकडं खूप फेकलेलं आहे. पलीकडल्या रूममध्ये पण भरपूर असा पसार आहे. तर मी आता हे सगळं आवरते आणि आता ऊन पडलं तर मला बाहेर पण जायचं आहे, काय काय राशन वगैरे आणायचं आहे. दोघांना अंडे वगैरे पाहिजेत तर त्यांना आवडतात आणि मी आणलीच नाही बरेच दिवस झालं. तर चला जाऊन आता मी घेऊन येते. कुणाल झोपलाय, त्याला उठला ना दूध वगैरे देऊन मग आम्ही सगळे जाईन बाहेर. चला आवरते पटपट आणि बोलते नंतर.
आणि जेव्हा ना माझ्या मैत्रिणीनं मला सॉक्स कसे ठेवायचे ही ट्रिक शिकवली आहे ना तेव्हापासून मी करते. तर बघा हे आपले सॉक्स अशा प्रकारे इकडे तिकडे बिकरे आहेत, पण बघा ही ट्रिक अशा प्रकारे सॉक्स ठेवायचे एकदम सोपे आणि ठेवायला पण इझी पडतात आणि दिसायला पण किती छान वाटते, जास्त पसारा पण वाटत नाही. आणि माझ्या फ्रेंडनं मला शिकवले तेव्हापासून मी अशा प्रकारेच सॉक्स वगैरे ठेवतोय आणि म्हणजे शोधायला गेलं की पटदिशीन गावतात, जास्त काय म्हणजे होला टाईम लागत नाही.
आणि संध्याकाळी पण ना घरामध्ये भरपूर अशी कामं असतात. आता भांडी वगैरे आवरली, बाकीचे मी कपडे वगैरे सगळे फोल्ड करत होते तोपर्यंत पाणी आलंय.
आणि आता मला पाणी वगैरे पण भरायचं आहे. अर्णव कुणाल बाहेर खेळायला गेलाय. कुणाल झोपेतून उठला, तो पण आता बाहेर गेलाय खेळायला. तोपर्यंत चला पटपट आवरूया. आता घरातलं ना मी सगळं आवरलंय आणि मला काय काय साहित्य पण आणायचं आहे, तर चला जाऊया. अर्णवच्या ट्युशनमध्ये पैसे पण द्यायचे आहेत, तर येता येता त्याच्या ट्युशनमध्ये पैसे पण देऊन येते आणि बाकीचं भाज्या वगैरे किराणा वगैरे काय काय आणायचं आहे ते सगळं घेऊन येणार आहे. पाऊस नाही आता, छान कडक ऊन पडले. चला तर मग जाऊया. आणि कृणालला ना टोपी घातली कारण थंडी खूप आहे, हवा पण खूप लागत्या. अर्णव नाही आला कारण अर्णव ना खेळतोय तर त्याला नाही यायचं मन.
मम्मा, बघ ना पैसा. बघ ना पैसा.
हा चल पटपट, चला पटपट.
पैसा की म्हणवलं.
कृणालला घेऊन चालल्या कारण कृणाल ना छोटा आहे, त्याला इकडे तिकडे लक्ष पण द्यावं लागतं. बघ बाबू, अच्छा चला आता जाऊया.
लवकर लवकर चला.
थंडी खूप वाजते, हवा ना एकदम थंडगार सुटल्या. तर चला, मी ना आता शॉपमधून जाऊन आले, तिथे काही व्हिडिओ घेतला नाही कारण बाहेर खूप अशी गर्दी असते, मग मला व्हिडिओ घ्यायला कम्फर्टेबल वाटत नाही. या दोघांना पण थोडाफार खाऊ वगैरे आणलाय, दोघं खाऊ खात आहेत. आणि मी ना ब्राऊन ब्रेड वगैरे पण घेऊन आली. त्याच्यानंतर गरा पण आणलाय, कसं मुलांना कधी कधी गरा वगैरे बनवून द्यायला छान वाटतं, खीर वगैरे पण बनवायला. आणि इथं बिस्किट आणल्यात, पतंजलीचे बिस्किट, बिस्किट पण संपले होते. आणि हे चॉकस पण आणल्यात कुणालसाठी. आणि मेन ना मी तांदूळ आणायला गेलो होतो आणि हा मॅगी मसाला कधीतरी भाज्यांवर टाकला ना तर थोडी भाजी टेस्टी बनते, त्यासाठी मॅगी मसाला वगैरे आणलाय. आणि अर्णव कुणालनं किंडर जॉय घेतले आणि तिथं तांदूळ पण घेऊन आल्या. तांदूळ 5 किलो आणलं, तर माहीत नाही ते कसं लागते. मी ह्यावेळेस ना थोडं वेगळं तांदूळ घेऊन आल्या, तर बघूया ट्राय करून कशा आहेत. आणि एवढीच शॉपिंग होती, बाकी काही जास्त नाही. पण थोडं वॉकिंग झालं आणि बाहेर गेल्यानंतर थोडं छान फील होतंय. थोडं फिरून पण आली, येता येता हे साहित्य घेऊन आलो. भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, पण भाज्या ना आता सकाळी चांगल्या मिळतात, आता काही चांगल्या भेटत नाहीत. गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ आपला कंप्लीट झाला नाही. आता सकाळची वेळ आहे, 9 वाजलेत. कुणाल स्कूलला गेलाय, अर्णवला आज सुट्टी आहे कारण अर्णवच्या एक्झाम चालू आहेत. तर एक दिवस सुट्टी, एक दिवस पेपर, अशा प्रकारे त्याचा आजकाल रुटीन चालू आहे. तो अभ्यास करतो एका साईडला. मी आता कुणालला सोडून आली स्कूलमधून. घरातलं आवरायचं आहे, बेड वगैरे आवरायचं आहे. तर काल व्हिडिओ कंटिन्यू नाही करू शकले कारण काय नाही काय तर कामामध्ये व्यस्त झाले ना, तर लक्षातच राहत नाही मला व्हिडिओ कंप्लीट करायचा आहे. चला म्हटलं काही नाही, आज व्हिडिओ कंप्लीट करते. अर्णव बघूया आता काय करतोय. अर्णवचे आंघोळ नाश्ता वगैरे झालाय, कारण त्याला म्हटलं सकाळ सकाळीच आवर, परत मला कपडे वगैरे धुवायला बरं पडतंय. आणि आज ना पाऊस नाही, आज छान ऊन पडले तर खूप छान वाटतंय. काल दिवसभर पावसामध्येच गेलं, आज मला कपडे वगैरे पण धुवायचे आहेत. चला तर मग पटपट लागते कामाला आणि करूया आजच्या व्हिडिओची सुरुवात. बघूया आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आता इथं ना अर्णवचा अभ्यास चाललाय. अर्णवचा आता कोणता पेपर आहे बा? कॅम्प्युटर ना?
कम्प्युटरचं.
आणि त्याची आंघोळ वगैरे झाल्या, मस्त नाश्ता वगैरे झालाय. मी म्हटलं थोडा वेळ अभ्यास कर, म्हणजे परत त्याला मी खाली सोडून थोडं ऊन छान पडलं ना कडक, मग त्याला खाली सोडता येईल, त्याचे दोस्त पण येतील.
आणि चाललाय अभ्यास. आता आज त्याला डिस्टर्ब करायला कुणाल पण नाही घरी आहे ना, तर छान अभ्यास होईल. कारण कुणाल घरी असलं की मग दोघांचं काही ना काहीतरी चालू राहतं आणि अभ्यासात लक्ष राहत नाही मग. चला करा अभ्यास, मग मी जाते माझी कामावरायला. ठीक आहे.
आणि चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता मला माझी सकाळचं घरातली कामं आवरायची आहेत, तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय.